मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच कळेल. मित्रांनो, माझं नाव यशवंत आहे आणि हा अनुभव मला काही वर्षापूर्वी आला आहे. तेव्हा माझी नुकतीच यवतमाळला बदली करण्यात आली होती. मला साधारण 3 ते 4 महिने झाले असतील. मी त्या रस्त्याने कंडक्टरची नोकरी करत होतो. मी नेहमी रात्री कुरळी फाट्यावरून आमची एसटी घेऊन जायचो. काही आमचे ज्येष्ठी कर्मचारी कधीकधी माझी मजा घ्यायचे आणि म्हणायचे, यशा, रात्री कुरळी फाट्यावर एसटी थांबू नको बरं का, तिथं भूतं असतात. हे त्यांचं ऐकून मलाही हसूच यायचा आणि तेही हसायचे. ते असं बोलून माझ्याच एका ड्रायव्हर मित्राची मजा घ्यायचे, कारण तो नेहमी त्या कुरळी फाट्याबद्दल विचित्र गोष्टी सांगायचा आणि त्याच्या ह्या गोष्टींवर काही आमचेच मित्र विश्वास ठेवत नव्हते आणि म्हणून त्याला नेहमी ते चिडवायचे. एका दिवशी माझी ही शेवटची ट्रिप मला कुरळी फाट्यावरून घेऊन जायची होती. साधारण रात्रीच्या 11:30 वाजता मला ते ट्रिप घेऊन जायची होती. मीही तसा त्या विचित्र अफवांवर विश्वास ठेवणारा नव्हतो, म्हणून मी बिनधास्तपैकी रात्री 11:30 वाजता आमची शेवटची ट्रिप घेऊन निघालो. माझ्यासोबत माझा एक मित्रही होता. तो आमच्या एसटीचा ड्रायव्हर होता. आम्ही रात्री 11:30 वाजता एसटी डेपोतून निघालो. एसटी डेपोच्याच काही अंतरावर काही 2-4 स्टॉप होते. रात्र खूप झाल्यामुळे त्या स्टॉपवर काही प्रवासी दिसत नव्हते. एक स्टॉप पार केल्यानंतर समोरील काही अंतरावर असलेल्या स्टॉपवर काही प्रवासी मला उभे दिसले आणि तेही एसटी थांबवण्याचा हाताने इशारा करत होते. म्हणून मी लगेचच एसटीची घंटी वाजवली आणि माझ्या त्या ड्रायव्हर मित्राने त्या स्टॉपवर एसटी थांबवली आणि ते सर्व प्रवासी एक एक करून एसटीमध्ये चढू लागले. त्या प्रवाशांमध्ये एक स्त्री आणि एक पुरुष आणि त्यांचे 2 मुलं होते. असे 4 प्रवासी होते. त्यांना काहीच लांब समोरील स्टॉपवर उतरायचे होते. मी त्यांच्याकडून काही तिकिटांचे भाडे घेतले आणि मी माझ्या सीटवर येऊन बसलो. आता आम्ही काही समोर आल्यावर भरधाव वेगात येणारा एक ट्रक आमच्या एसटीजवळून आमच्या एसटीला थोडा धक्का देऊन सरकन निघून गेला. आता ते 4 एसटीत बसलेले प्रवासी आणि मी आणि एसटीचा ड्रायव्हर चांगलाच घाबरलो होतो. थोडक्यात आम्ही वाचलोच. आता एसटी आम्ही त्या रस्त्याच्या कडेला थांबवली आणि एसटीचा ड्रायव्हर एसटीचं काही भरपूर नुकसान झालं आहे का बघू लागला. नंतर आम्ही समोरच्या प्रवासाला निघालो. आता त्या समोरील स्टॉपवर या 4 प्रवाशांना उतरायचे होते.
म्हणून मी त्या स्टॉपच्या काही अंतरावरच घंटी वाजवली आणि एसटी थांबवली. आता ते चारही प्रवासी त्या स्टॉपवर उतरले आणि त्याच्यासमोर जे आमच्यासोबत घडलं ते खूप विचित्र होतं. आता आम्ही दोघंच, म्हणजेच माझा मित्र ड्रायव्हर आणि मी त्या एसटीत प्रवास करत होतो. आता आम्ही काही समोर आल्यावर कुरळी फाटा म्हणून एक स्टॉप होता. त्या स्टॉपवर एक म्हातारा एसटी थांबवण्याचा हाताने इशारा करत होता. म्हणून मी सहजच माझ्या त्या ड्रायव्हर मित्राला म्हणालो, यार एवढ्या रात्र झाली आहे आणि हा म्हातारा एवढ्या रात्री कुठं निघालाय? हा भूत वगैरे तर नसेल ना? तर तो माझा मित्र ड्रायव्हर म्हणाला, नाही रे, भूत वगैरे काही नसते. म्हणून माझ्या त्या ड्रायव्हर मित्राने लगेचच त्या म्हाताऱ्याजवळ एसटी थांबवली. तो म्हातारा त्याचे हातपाय थरथरत तो एसटीत चढू लागला आणि एसटीत चढून तो सर्व सीट सोडून सर्वात शेवटच्या सीटवर जाऊन बसला. मलाही थोडं विचित्रच वाटलं आणि रागही खूप आला आणि मी मनातच माझा बोलू लागलो, अरे काय माणूस आहे हा, सकाळपासून काम करून दमलोय आणि हा म्हातारा सर्व रिकामी सीट सोडून सर्वात शेवटच्या सीटवर जाऊन बसला. म्हणून मी कंटाळा करत त्या म्हाताऱ्याचंच तिकीट फाडायला गेलोच नाही आणि माझ्या सीटवरून त्या म्हाताऱ्याला आवाज दिला, ओ आजोबा, कुठं जायचं आहे? समोरून त्या म्हाताऱ्याचा विचित्र आवाज आला, समोरच्याच फाट्यावर थांबव. म्हणून मी त्या म्हाताऱ्याचे समोरील फाट्याचे तिकीट फाडून माझ्याच खिशात ठेवले आणि त्या म्हाताऱ्याला दुरूनच माझ्या सीटवरून सांगितले, आजोबा, जेव्हा तुम्ही तुमच्या फाट्यावर उतरणार तेव्हा तिकिटाचे पैसे द्या. त्या म्हाताऱ्याने माझ्या बोलण्याचा होकार देत त्याची मान हलवली. मला त्या म्हाताऱ्याच्या बोलण्यावरून असं वाटत होतं जणू तो खूपच रागट स्वभावाचा आहे आणि काहीतरी घरूनच भांडण वगैरे करून निघाला असेल. अशा विचित्र गोष्टींचा विचार मी त्या म्हाताऱ्याबद्दल करत होतो. म्हणून मी असाच मागे उलटून त्या म्हाताऱ्याकडे बघितले तर तो म्हातारा अक्षरशः माझ्याच मागच्या सीटवर बसलेला होता. म्हणून मी आता थोडा घाबरलोच आणि मनातच विचार करू लागलो, यार हा म्हातारा आता तर मागच्या सीटवर होता, आता कसा काय अचानक माझ्या मागच्या सीटवर येऊन बसला? मला वाटले माझाच काहीतरी भास होत असेल. आता जेव्हा तो म्हातारा माझ्या मागच्या सीटवर येऊन बसला असेल तेव्हा कदाचित माझं लक्ष नसेल, म्हणून मी ते सर्व नजरअंदाज केलं. पण आता मला एक विचित्रच प्रकार दिसला. तोच म्हातारा आता माझ्या मागच्या सीटवर बसलेला होता. तोच म्हातारा मला आता ड्रायव्हरजवळील सीटवर बसलेला दिसला.
हा काय प्रकार माझ्यासोबत घडत होता आता मला तर काहीच कळतच नव्हते. आणि त्यातच अचानकच आमची एसटी जागेवरच बंद पडली आणि आता मला कळाले होते हा काहीतरी वेगळाच प्रकार आहे, म्हणून एसटी अचानकच जागेवरच बंद पडली. आता मी आणि तो एसटीचा ड्रायव्हर एसटी चालू करण्यासाठी एसटी खाली उतरलो. एसटी खाली उतरताच माझ्यासोबत घडलेला सर्व प्रकार मी माझ्या त्या ड्रायव्हर मित्राला सांगितला. तर तो माझा ड्रायव्हर मित्र माझ्यावरच हसू लागला आणि म्हणाला, अरे बाबा, तुला काहीतरी भास होत असेल. पण आता अचानकच त्या म्हाताऱ्याचा हसण्याचा आवाज आम्हा दोघांच्याही कानी आला. आणि आता माझा तो ड्रायव्हर मित्रही म्हणाला, अरे हा म्हातारा पागल आहे का रे, एवढ्या संकटात हा हसतोय आपल्यावर. म्हणून तो रागातच आता आमच्या एसटीमध्ये चढला आणि तो त्या म्हाताऱ्याला काही बोलणारच तर तो घाबरतच एसटी खाली उतरला आणि मला म्हणाला, यशा पळ इथून. त्याच्या चेहऱ्यावरून आणि त्याच्या हावभावावरून असं वाटत होतं त्याने एसटीत काहीतरी बघितलंय. म्हणून आम्ही आता दोघंही त्याच रस्त्याने समोर पळत जाऊ लागलो. त्या रस्त्याच्याच कडेला काही लांबवर शेतात काही लाईट चमकताना दिसत होते, म्हणून आम्ही आता तिकडंच पळत जाऊ लागलो. समोर आल्यानंतर कळाले की जे ते लाईट चमकत होते ते काही शेतकऱ्याचेच घरे होते, जे शेतात घर करून राहत असतील. आम्ही आता दोघंही त्याच घराच्या त्या लाईटाच्या प्रकाशात येऊन बसलो. म्हणून मी आता माझ्या त्या मित्राला विचारले, तुला काय दिसले होते, तू अचानकच का बरं घाबरलास? तर तो घाबरतच सांगू लागला, अरे तू जे सांगत होता ते खरं होतं. मी जेव्हा रागातच त्या एसटीमध्ये चढलो तर त्या सर्व एसटीमधील सीटांवर त्याच म्हाताऱ्यासारखे कित्येक म्हातारे बसलेले होते आणि विचित्र प्रकारे माझ्याकडे बघत होते. म्हणून मी तुला म्हणालो इथून पळ घे. आता आम्ही दोघांनीही जीव मुठीत घेऊन तिथंच पूर्ण रात्र काढली. आणि जेव्हा सकाळ झाली तर आम्ही ज्या घराच्या भिंतीचा सहारा घेऊन झोपलो होतो त्याच घरातून एक काका बाहेर आले आणि आम्हा दोघांना तिथं बघून थोडे आश्चर्यित झाले आणि आमच्या अंगावरील कपडे बघून आम्हाला म्हणाले, साहेब तुम्ही इथं कसं काय? तर आम्ही त्यांना रात्री घडलेला सर्व प्रकार सांगितला. तर ते काका आम्हाला त्या प्रकाराबद्दल सांगू लागले, अरे काही दिवसापूर्वी त्या रस्त्याने त्या फाट्याच्या जवळ एक वृद्ध आश्रम होता. एका दिवशी रात्री अचानक भरधाव वेगात येणाऱ्या एसटीने त्या आश्रमाला धडक दिली आणि कित्येक निष्पाप वृद्ध त्यात मरण पावले. त्या अपघाताबद्दल पूर्ण माहिती काढल्यावर असे कळाले त्या एसटीमध्ये काहीतरी तांत्रिक बिघाड झालेला होता, म्हणून हा अपघात घडला होता.
आणि म्हणून ते म्हातारे रात्री अपरात्री काही ST कर्मचाऱ्यांना त्रास देतात. हे सर्व ऐकल्यानंतर आम्हालाही खूप वाईट वाटले आणि आम्ही त्या काकांना धन्यवाद म्हणून ST घेऊन ST डेपोत पोहोचलो.